शिवीनने हात पकडताच युवांशी, जिने आतापर्यंत स्वतःवर ताबा ठेवला होता, ती स्वतःला रोखू शकत नाही. ती पटकन त्याच्याकडे वळते आणि त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. थोड्या वेळानंतर जेव्हा दोघं वेगळे होतात तेव्हा शिवीन म्हणतो, प्लीज कुठेही जाऊ नकोस. युवांशी त्याला घट्ट मिठी मारते. आता पुढे. युवांशी आणि शिवीन एकमेकांच्या कुशीत झोपलेले असतात. तेव्हा शिवीनच्या फोनवर कोणाचा तरी कॉल येतो. कॉलच्या आवाजाने शिवीन जागा होतो. तो घाईघाईने फोन शोधतो आणि पाहतो की कोणाचा कॉल आहे. नाव पाहताच तो पटकन फोन उचलतो, पण काही बोलत नाही. समोरून एक जण काहीतरी बोलतं, मग थोड्याच वेळात कॉल कट होतो. कॉल कट झाल्यावर तो युवांशीकडे पाहतो, जी त्यालाच पाहत असते. कॉलच्या आवाजाने तीही जागी झाली होती. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात पाहत राहतात. मग शिवीन तिच्या कपाळावर एक हळूवार किस देतो आणि म्हणतो, हॅपी बर्थडे माय लव्ह. लवकरच तुला तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट भेटेल. असं म्हणून तो बेडवरून उठतो. तो पुढे जाणार इतक्यात युवांशी त्याचा हात पकडते. शिवीन तिच्याकडे पाहतो. युवांशी म्हणते, प्लीज असं काही करू नकोस ज्याने तुला आयुष्यभर रिग्रेट होईल. शिवीन ठामपणे उत्तर देतो, जर मी काहीच केलं नाही तर त्याचं जास्त रिग्रेट होईल. असं म्हणून तो तिचा हात सोडवतो आणि तिथून निघून जातो. बाहेर जाताच शिवीन शिखरला कॉल करतो. शिखर अजून झोपलेला असतो. झोपेतूनच फोन उचलतो. शिवीन त्याला सांगतो, लवकर माझ्या बंगल्यात येऊन भेट. शिखर आधी घड्याळ पाहतो आणि म्हणतो, इतक्या रात्री काय काम आहे? पण शिवीन थोडा गंभीर होत म्हणतो, लवकर पोहोच, मग सगळं सांगतो. जेव्हा शिवीन बंगल्यात पोहोचतो तेव्हा पाहतो की शिखर आधीच तिथे बसलेला आहे. शिवीनला पाहून शिखर विचारतो, काय झालं, तू ह्या वेळेवर मला इथे बोलवलं आहेस, काही सिरियस आहे का? शिवीन त्याला डायरीतून कळालेली सगळी माहिती सांगतो. हे ऐकून शिखर थक्क होतो आणि म्हणतो, युवांशीसोबत इतकं सगळं घडलं आणि आपण तिलाच दोषी समजत होतो. शिवीन सोफ्यावर बसून नजर खाली झुकवून म्हणतो, हो. शिखर त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, माझं लक्षात आलंय आता तू काय करायचं ठरवलंय, फक्त सांग मला काय करायचं आहे. शिवीन त्याला काहीतरी सांगतो. हे ऐकून शिखर विचारतो, हे खरंच काम करेल का? शिवीन आपलं डोकं होकारार्थी हलवत म्हणतो, हो, फक्त हेच काम करेल. सिंगानिया हाऊस. शिखर खूप वेळापासून शिवीनच्या खोलीत कपाटात काहीतरी शोधत असतो. माया हे पाहत असते की शिखर बराच वेळ शिवीनच्या खोलीतच आहे. त्या हळूच त्याचं निरीक्षण करायला लागतात की तो नेमकं काय करत आहे. तेवढ्यात शिखरचा फोन वाजतो. तो पाहतो तर शिवीनचा कॉल असतो.
फोन उचलताच तो म्हणतो, मला सगळ्या प्रॉपर्टीचे पेपर्स मिळालेत, मी निघतोय. प्रॉपर्टीचा उल्लेख ऐकताच माया चक्रावते आणि त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ लागते. शिखर पुढे म्हणतो, तू नक्की ठरवलंय ना तू तुझी सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर करणार आहेस? शिविन काहीतरी बोलतो त्यावर शिखर म्हणतो, ठीक आहे, जसं तुला योग्य वाटेल. असं म्हणत तो पेपर्स घेऊन खोलीतून बाहेर निघून जातो. हे सर्व पाहून माया विचार करते, शिविन प्रॉपर्टी कुणाच्या नावावर करणार आहे? त्यांना शंका येते म्हणून त्या पटकन आपल्या फॅमिली वकीलला कॉल करतात. माया त्यांना विचारते तेव्हा वकील आधी काहीच सांगत नाही, पण नंतर पैशाच्या लालसेपोटी सांगतोच, शिविन आपली सगळी प्रॉपर्टी ट्रस्टमध्ये देणार आहे. हे ऐकून माया संतापाने थरथरते आणि फोन जोरात आपटून म्हणते, असं होऊच शकत नाही. आतापर्यंत सगळं व्यवस्थित होतं, मग आता याला काय झालं? सगळी प्रॉपर्टी ट्रस्टमध्ये देणार? त्या पटकन पुन्हा फोन उचलून शिविनला कॉल करतात, पण तो फोन उचलत नाही. मग त्या थेट शिखरला कॉल करतात. शिखर फोन उचलतो. माया त्याला विचारते, तू कुठे आहेस आता? शिखर उत्तर देतो, आत्ताच तुमच्या मेन्शनमधून निघालो आहे, रस्त्यात आहे, शिविनकडे जातोय. माया थोडं भावनिक होत म्हणते, बेटा, आत्ताच आमच्या फॅमिली लॉयरचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की शिविन आपली सगळी प्रॉपर्टी ट्रस्टमध्ये देतोय. काय झालंय त्याला? तो ठीक आहे ना? असा निर्णय त्याने अचानक का घेतला? मला त्याची काळजी वाटते. हे ऐकून शिखर मनात म्हणतो, किती मोठी नौटंकीबाज आहे ही माया सिंघानिया. पण तो तिला म्हणतो, त्या वकीलने तुम्हालाही सांगितलं? मला फारसं काही माहीत नाही. तुम्हाला माहीत आहेच, शिविन काय करतो ते कुणालाही सांगत नाही. हे ऐकून माया म्हणते, बरं बेटा, तुला जे माहीत आहे तेवढं तरी सांग. शिखर म्हणतो, काल मी युवांशीच्या घरी गेलो होतो, तिचा वाढदिवस होता म्हणून. तिच्या मुलाने शिविनलाही बोलावलं होतं. तिथेच काहीसं झालं ज्यामुळे शिविनने एक निर्णय घेतला. शिखर हे सांगून फोन कट करत म्हणतो, ठीक आहे आंटीजी, शिविनचा कॉल येतोय, मी तुमच्याशी नंतर बोलतो. असं सांगून तो कॉल कट करतो. माया हे ऐकून स्वतःशीच रागात म्हणते, ही युवांशी, आधी तिच्या आईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता ही आली आहे. मला शिविनला थांबवायलाच हवं. ही सगळी प्रॉपर्टी फक्त माझी आहे. कोणीही ती माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. ती कोणाला तरी कॉल करून म्हणते, मी तुला एका व्यक्तीचा फोटो पाठवत आहे. ती कुठेही मिळाली तरी तिला उचल आणि तिथेच बंद करून टाक. काम झाल्यावर तुला तुझे पैसे मिळतील. शिविन आपल्या ऑफिसमध्ये खिडकीजवळ उभा विचार करत असतो. तेव्हाच त्याच्याकडे एक कॉल येतो. तो कॉल उचलतो. समोरून आवाज येतो, ती थोड्याच वेळात तुमच्या ऑफिसमध्ये येणार आहे. हे ऐकून शिविन काहीही न बोलता फोन कट करतो आणि आपल्या टेबलवर जाऊन लॅपटॉपवर काम करायला लागतो.
थोड्याच वेळात शिवीनच्या कॅबिनचं दार उघडतं आणि एक बाई आत येते. ती म्हणजे माया असते. शिवीन नेहमीप्रमाणे एकदा वर बघतो आणि मग पुन्हा आपल्या कामात गुंततो. माया त्याच्यासमोर उभं राहून म्हणते, हे खरं आहे का की तू सगळी प्रॉपर्टी ट्रस्टमध्ये देतो आहेस? हे ऐकून शिवीन थोडा आश्चर्यचकित होतो आणि तिच्याकडे बघत विचारतो, तुम्हाला कोणी सांगितलं? माया रोखठोक आवाजात म्हणते, हे महत्त्वाचं नाही की कोणी सांगितलं, मला माहिती पडलं इतकंच पुरेसं आहे. मी तुला चेतावणी देते, असं काही करू नकोस. शिवीन तिचं म्हणणं नाकारत म्हणतो, मी निर्णय घेतला आहे आणि तो कोणीही बदलू शकत नाही. मला ही प्रॉपर्टी नको आहे. मला आता शांततेने आयुष्य जगायचं आहे, म्हणून मी सगळं ट्रस्टमध्ये देऊन इथून दूर जायचं ठरवलं आहे. हे ऐकून माया रागात म्हणते, तू तर निघून जाशील, पण आमचं काय? आमचं पुढे काय होणार? आम्ही कुठे जाणार? शिवीन उभा राहून म्हणतो, त्याची मी आधीच व्यवस्था केली आहे. मी माझी लंडनमधील प्रॉपर्टी ठेवली आहे. तुम्ही तिथे आरामात राहू शकता आणि दर महिन्याला तुम्हाला इतके पैसे मिळतील की तुम्हाला काही अडचण येणार नाही. हे ऐकून माया अजिबात खुश होत नाही. त्या शिवीनला म्हणतात, इतकी मेहनत करून हे सगळं यासाठी उभं केलं होतं का की तू हे सगळं दान करशील? शिवीन शांतपणे उत्तर देतो, डोंट वरी, यात फक्त माझं आणि डॅडचं श्रम आहे आणि डॅड असते तर तेही माझ्या निर्णयाशी सहमत असते. माया रागाने हात आपटत म्हणते, पण मी सहमत नाही. मी ही प्रॉपर्टी कुणालाही देणार नाही. तुला जायचं असेल तर जा, पण ही प्रॉपर्टी माझ्याजवळच राहील. शिवीन म्हणतो, मी जो निर्णय घेतलाय तोच अंतिम आहे. थोड्याच वेळात वकील येणार आहेत. सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला हे घर सोडावं लागेल. त्यामुळे तुम्ही उद्याच लंडनला निघा. मी सगळी तयारी करतो. शिवीन एवढंच बोलतो आणि तेवढ्यात माया हसते. तुला ही प्रॉपर्टी ट्रस्टमध्ये द्यायची आहे ना? ठीक आहे, दे, पण नंतर तू कधीच तुझ्या लाडक्या नायराला भेटू शकणार नाहीस. हे ऐकून शिवीन हादरतो. तो आश्चर्यचकित होऊन विचारतो, तुम्ही काय म्हणताय? माया काही बोलण्याआधीच शिवीनच्या फोनवर कॉल येतो. तो नाव पाहतो. त्याची बहीण मानसीचा फोन असतो. माया पाहते आणि म्हणते, उचल, उत्तर आपोआप मिळेल. शिवीन कॉल उचलतो. त्याला मानसीच्या रडण्याचा आवाज येत होता. ती रडत रडत म्हणते, शिवीन, नायराला काही गुंडांनी शाळेसमोरून किडनॅप केलंय आणि तिच्यासोबत अवीही होता, त्यालाही घेऊन गेलेत. एवढं बोलून मानसी रडू लागते. शिवीन तिला शांत करत म्हणतो, चिंता करू नकोस, नायरा लवकरच तुझ्या समोर असेल. असं म्हणत तो कॉल कट करतो आणि संतप्त नजरेने मायाकडे पाहतो. तो रागाने विचारतो, तुम्ही असं कसं करू शकता?
मायाही तितक्याच तिरस्काराने म्हणते, जसं तू ही प्रॉपर्टी दान करत आहेस. खूप झालं आता. मी खूप वाट बघितली. आता नाही. मला काहीही फरक पडत नाही. ना तुझ्याशी ना तुझ्या त्या बहिणीशी. मी इतकी वर्ष तुला माझं रक्त नसतानाही माझं नाव दिलं आणि तूच माझ्याशी गद्दारी करतोयस. शिवीनला काहीच कळत नाही. तो अवाक होऊन मायाकडे पाहतो. तिचं बोलणं ऐकून तो सुन्न होतो. माया त्याचा चेहरा पाहून समजून जातात की तो काय विचार करत आहे. ती हसत हसत म्हणते, तुला काय वाटतं, तू माझा मुलगा आहेस, माझं रक्त आहेस? अरे तुला मी आजपर्यंत फक्त यासाठी सहन केलं कारण तू माझ्या ध्येयाची चावी होतास. तुझ्याशी माझा काहीही संबंध नाही. फक्त इतकाच की तुझा बाप माझा नवरा होता. आता तोही मरण पावला. माझ्या हातात असतं तर तुला केव्हाच या जगातून संपवलं असतं. पण तुझ्या वडिलांनी त्याची सगळी संपत्ती तुझ्या नावावर केली होती आणि तुला काही झालं असतं तर ती संपत्ती दान झाली असती. म्हणूनच मी किती प्रयत्न केले की माझं स्वतःचं मूल व्हावं. पण माझं नशीब फुटकं. मी आई होऊ शकले नाही. म्हणूनच तूच माझ्या हुकमाचा एक्का होतास. तुझ्याच माध्यमातून मी हे सगळं मिळवू शकत होते. म्हणूनच मी तुला कधीही सांगितलं नाही की तू माझं रक्त नाहीस. शिवीन हैराण होऊन मायाकडे पाहत होता. आज त्याला आपल्या आयुष्यातलं सर्वात मोठं सत्य समजलं होतं. जरी तो मायावर रागवत असे, त्यांच्याशी प्रेमाने बोलत नसे, तरी तो त्यांची खूप काळजी करत असे. पण आज त्याला समजलं होतं की ती त्याची आई नाहीये. जर ती त्याची आई नाही तर मग कोण आहे? तो कोणाचा मुलगा आहे? माया पुढे म्हणते, हेच विचार करत आहेस ना तू? तुझी आई कोण आहे? कधी विचार केलास? तुझा बाप तुझ्यापासून दूर का राहत होता? त्याने तुला कधीच प्रेम का दिलं नाही? शिवीन हेच सगळं विचार करत होता. त्याचा त्याच्याशी काय संबंध? माया पुढे म्हणते, कारण तू त्याला त्याच्या प्रेयसीची आठवण करून देत होतास. त्या बाईमुळे त्याने मला कधीही पत्नी मानलं नाही आणि तुला कधी मुलासारखं प्रेम दिलं नाही. हे सगळं शिवीनसाठी खूपच धक्कादायक होतं. तो तिला म्हणतो, तुम्ही ही काय बकवास करताय? माया म्हणतात, ही काही बकवास गोष्ट नाही, हे सत्य आहे. बरं, मला या सगळ्यांवर वेळ वाया घालवायचा नाही. आता मुख्य मुद्द्यावर येऊया. ती आपल्या बॅगमधून काही कागदपत्र काढते आणि शिवीनसमोर ठेवत म्हणते, लवकर साईन कर. शिवीन ते पेपर्स उचलतो आणि म्हणतो, हे काय आहे? आणि लगेचच पेपर्स फेकून देतो. असं काही कधीच होणार नाही. तेवढ्यात माया म्हणते, माझ्याकडे वेळ नाही. जर तुला नायरा सुखरूप हवी असेल तर यावर साईन कर. शिवीन तिच्या डोळ्यात पाहत विचारतो, आणि जर मी साईन केलं नाही तर? माया शांतपणे म्हणते, तर जसं मी तुझ्या खऱ्या आईला मारलं, तुझ्या वडिलांना मारलं, तसं नायरालाही ठार मारेन.
शिविन धक्क्याने विचारतो, डॅडला तुम्ही मारलं? त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. माया हसत म्हणते, मी फक्त तुझ्या प्रेयसीच्या आईवडिलांनाच नाही तर तुझ्या प्रेयसीलाही मारायचं ठरवलं होतं, पण तिचं नशीब चांगलं होतं, ती वाचली, बाकी सगळे गेले. शिविन तिच्याकडे तिरस्काराने पाहत म्हणतो, तुम्ही कशा प्रकारच्या बाई आहात? इतक्या लोकांना मारल्यानंतरही इतकं शांत कसं राहू शकता? एकदाही वाटलं नाही का की तुम्ही गुन्हा केलाय? माया पुन्हा हसून म्हणते, त्यांनी तर मला धन्यवाद द्यायला हवेत. मी त्यांना या पापी जगातून मुक्त करून स्वर्गात पोहोचवलं. शिविन तिरस्काराने पाहत म्हणतो, आज मला समजलं, जिला मी माझी आई समजत होतो ती इतकी घटिया व्यक्ती आहे. शिविन रागाने दात कचरत म्हणतो, तुम्हाला या गुन्ह्याची शिक्षा नक्कीच मिळेल. माया मोठमोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, कोण देणार मला शिक्षा? तू? हा हा, सॉरी डार्लिंग, पण तुझ्याकडे काहीच पुरावा नाही. शिविन शांतपणे म्हणतो, तुम्ही स्वतः कबूल केलं आहे, याहून मोठा पुरावा काय पाहिजे? हे ऐकताच माया हादरून जाते. ती काही बोलणार तोच काही लोक आत येतात. माया समोर पाहते तर समोर पोलीस उभे असतात. हे पाहून त्या रागाने शिविनकडे पाहतात आणि म्हणतात, तू मुद्दाम मला फसवलंस, पण आता बघ, तुला कधीच कळणार नाही की नायरा आणि तो मुलगा कुठे आहे. माया एवढं बोलते तोच शिखरचा आवाज येतो. सध्या नायरा आणि अवी दोघंही घरात आरामात बसून टीव्हीवर कार्टून बघत आहेत. मायाला धक्का बसतो. त्यांना सगळं समजलं होतं. त्या शिविनकडे बघत म्हणतात, तू माझ्याशी फार चुकीचं केलंस. त्या काहीतरी बोलणार इतक्यात लेडी पोलीस येते आणि त्यांना बेड्या घालते आणि घेऊन जाते. शिविन फक्त त्यांना जाताना पाहत राहतो. त्यानंतर इन्स्पेक्टर येतात, शिविनशी काही बोलतात आणि निघून जातात. शिविन आणि शिखरही त्यांच्यासोबत आधी पोलीस स्टेशनमध्ये जातात. दरम्यान रुही, अवी आणि नायरा घरी बसून टीव्हीवर कार्टून बघत असतात. तेवढ्यात चुकून चॅनल बदलताना न्यूज चॅनल लागतो. चॅनल बदलणार इतक्यात नायरा म्हणते, अरे ही तर आजी आहे. रुही आणि अवीही पाहतात. न्यूज सुरू होती. माया सिंघानिया मर्डर केसमुळे जेलमध्ये. असं म्हटलं जातं की त्यांनी स्वतःच्या नवऱ्याचा खून केला आहे. त्यांच्याशी संबंधित इतर काही लोकांबद्दल देखील तपास सुरू आहे, पण अजून खुलासा झाला नाही. हे पाहून रुही लगेच युवांशीला बोलावते. आज युवांशी घरीच होती. ती देखील हे पाहून हादरते. तिला आठवतं शिविनने सकाळी सांगितलं होतं की तो तिला तिच्या वाढदिवसाचं गिफ्ट देईल. याचा अर्थ हाच होता. ती लगेच रुहीला सांगते, मुलांची काळजी घे आणि ती घराबाहेर निघते. ती ताबडतोब शिविनला कॉल करते, पण प्रतिसाद मिळत नाही. मग ती शिखरला कॉल करते. शिखर फोन उचलतो. युवांशी शिखरला विचारते की तुम्ही कुठे आहात आणि शिखरने सांगताच ती पटकन तिकडे जाण्यासाठी निघते. तिच्या मनात सतत एकच वादळ चालू होतं, माहीत नाही शिविन कसा असेल. तिला त्याची खूप काळजी वाटत होती. तिच्या मनात सतत हेच विचार घोळत होते की हे सगळं शिविनने कसं केलं असेल.
तिला फक्त लवकरात लवकर त्याच्याजवळ पोहोचायचं होतं. दुसरीकडे शिवीनच्या मनात मायाचे शब्द सतत फिरत होते. तो पुन्हा एकदा मायाला भेटून पूर्ण सत्य जाणून घ्यायचं ठरवतो. युवांशी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते. तिथं गेल्यावर ती लगेच शिवीनला शोधू लागते, पण तो कुठेच दिसत नव्हता. तेवढ्यात तिचं लक्ष शिखरकडे जातं, जो SP सोबत उभा असतो. शिखरला पाहून ती पटकन त्याच्याजवळ जाते आणि विचारते, शिवीन कुठे आहे? युवांशीला पाहून शिखर विचारतो, तू इथे काय करते आहेस? युवांशी थोड्या रागात म्हणते, शिखर, शिवीन कुठे आहे? शिखरचा चेहरा उतरतो. तो उदासपणे म्हणतो, माहीत नाही तो कुठे गेला. आम्ही दोघं एकत्रच होतो, पण अचानक तो गायब झाला. मी त्याच्या मागे जायचं ठरवलं होतं, पण तेवढ्यात SP साहेबांनी मला थांबवलं. इथल्या सर्व फॉर्मॅलिटी मलाच पूर्ण कराव्या लागल्या. हे ऐकून युवांशी अधिकच अस्वस्थ होते. शिखर पुढे सांगतो, आज त्याला आपल्या आयुष्यातलं एवढं मोठं सत्य कळलं आहे, तर अशा स्थितीत त्याचं गायब होणं स्वाभाविकच आहे. युवांशी आश्चर्याने विचारते, कसलं सत्य? शिखर मग तिला सर्व गोष्ट सांगतो. हे देखील की शिवीन मायाचा खराखुरा मुलगा नाही. युवांशी हैराण होते. तिच्या मनात सतत हेच फिरत होतं की माहीत नाही शिवीन कुठं असेल. ती शिखरकडे पाहत विचारते, तुला जर सगळी माहिती आहे तर विचार करून सांग, तो या क्षणी कुठे जाऊ शकतो? शिखर क्षणाचाही विलंब न करता म्हणतो, माझ्या मते सध्या तो आपल्या डॅडला सर्वात जास्त मिस करत असेल. तो त्यांच्याजवळ गेला असेल. युवांशी त्याचं वाक्य पूर्ण करत म्हणते, म्हणजे तो आपल्या घरी डॅडच्या रूममध्ये असेल. शिखर मान हलवून होकार देतो. युवांशी ताबडतोब तिकडे जायला निघते. तिला जाताना पाहून शिखर मनातच म्हणतो, कालपर्यंत ही तिच्या कुटुंबाच्या मारेकऱ्याला शिक्षा मिळावी यासाठी इतकी व्याकुळ होती आणि आज जेव्हा तिचं उद्दिष्ट पूर्ण झालं तरी ही आनंदी नाही, कारण तिचं प्रेम दुःखी आहे. यालाच प्रेम म्हणतात का? शिखरच्या चेहऱ्यावर एक शांत स्मित उमटतं. त्याला ठाऊक होतं युवांशी शिवीनला नक्की सांभाळून घेईल. शिवीन आपल्या डॅडच्या खोलीत बसलेला असतो. त्यांच्या वस्तूंना आपल्या छातीशी धरून त्यांच्याशी बोलत तो म्हणतो, का डॅड, का तुम्ही मला सोडून गेलात? आयुष्यभर तुम्ही माझ्यापासून पळत राहिलात आणि जेव्हा माझ्याजवळ आलात तेव्हा कायमचेच मला सोडून गेलात. माझ्या प्रश्नांची उत्तरं आता कोण देणार? खरं कोण सांगणार? तो हे विचार करतच असतो तेवढ्यात त्याला काहीतरी आठवतं आणि तो सगळीकडे काहीतरी शोधायला लागतो. जेव्हा तो कपाट उघडतो तेव्हा त्याला एक जागा दिसते, जणू एखादी गुप्त जागा, ज्याकडे कधीच त्याचं लक्ष गेलं नव्हतं. तो ती जागा तपासतो आणि तिथून एक डायरी सापडते. शिवीन तिच्यावरून हात फिरवून ती डायरी उघडतो, पण ती पूर्ण रिकामी असते. हे पाहून तो खूप निराश होतो आणि थोडा रागही येतो. तो ती डायरी फेकून देतो. ती डायरी जाऊन एका वस्तूला लागते आणि त्यामुळे तिचं कव्हर फाटतं. पण त्यामुळे शिवीनच्या डोळ्यात एक आशेची चमक येते.
तो पुढं होऊन डायरी उचलतो आणि जशी कव्हर बाजूला करतो त्यातून एक पत्र बाहेर पडतं. शिवीन ते पाहून म्हणतो, मला माहीत होतं डॅड, तुम्ही नक्कीच माझ्यासाठी काहीतरी सोडलं असेल जेणेकरून मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तो ते पत्र पटकन उघडतो आणि वाचायला लागतो. त्यात लिहिलं असतं, मला माहीत नाही की तुला हे पत्र केव्हा मिळेल, तू किती वर्षांनी हे वाचशील. पण मला खात्री आहे की जेव्हा तुला हे सापडेल तेव्हा तुला खरं समजलेलं असेल. तुला कळालं असेल की तू मायाचा मुलगा नाहीस. मला माफ कर, मी तुला कधीच हे सत्य सांगू शकलो नाही आणि मी तुला कधीच प्रेम देऊ शकलो नाही. मी तुझ्यापासून नेहमी दूर पळत राहिलो, कारण तुला पाहताच मला तुझ्या आईची आठवण यायची. मी तुझ्या आईवर खूप प्रेम करत होतो. तीच माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम होती. पण एक दिवस ती अचानक मला सोडून निघून गेली. मी तिचा खूप शोध घेतला पण ती सापडली नाही. मग अचानक एके दिवशी ती माझ्यासमोर आली, तुझ्यासह. मी तिला पाहताच मिठी मारली, पण तिनं मला दूर लोटलं. तुला माझ्याजवळ दिलं आणि स्पष्टपणे सांगितलं की तिला तुझ्याबद्दल आणि माझ्याबद्दल दोघांबद्दलही तिरस्कार आहे. आपण तिचं आयुष्य बरबाद केलं. तिला तुला स्वतःजवळ ठेवायचं नव्हतं. तिनं मला खूप वाईट साईट शब्द सुनावले. आजही तिचे शब्द माझ्या कानात घुमतात. त्यानंतर जेव्हा जेव्हा मी तुला पाहिलं तेव्हा मला तिचे तेच शब्द आठवायचे. माझ्या मनात भीती होती की जर मी तुझ्याजवळ राहिलो तर तुला आणखी त्रास देईन. म्हणूनच मी तुला मायाकडे सोपवून इथं सोडलं आणि स्वतः दूर गेलो. कदाचित हीच माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. माया आणि माझं लग्न माझ्या वडिलांनी ठरवलं होतं. सुरुवातीला ती तुझा मुलाप्रमाणे सांभाळ करत होती, म्हणून मला वाटलं तू तिच्याजवळ सुखी राहशील. पण ते सगळं केवळ दिखावा होता. आजही मला पश्चाताप होतो की जेव्हा तुझी आई तुला मला देऊन गेली तेव्हा मी तिच्या मागे का नाही गेलो. प्रत्यक्षात तिला कॅन्सर होता, त्यामुळे ती मला सोडून गेली होती. पण नंतर कळालं की ती प्रेग्नंट होती. तिनं खूप वेदना सहन करून तुला जन्म दिला. पण दुर्दैवाने ती तुझी काळजी घेऊ शकत नव्हती, म्हणून तिनं तुला माझ्या हवाली केलं. जर हे सगळं मला आधीच माहीत असतं तर मी त्या रात्री तिला कधीच जाऊ दिलं नसतं. ती त्या रात्री निघून गेल्यावर लगेच तिचा अपघात झाला आणि तिचा मृत्यू झाला. मी कधीच ती रात्र विसरू शकलो नाही. एकीकडे तू मला मिळालास आणि दुसरीकडे मी माझं प्रेम कायमचं गमावलं. जर शक्य असेल तर मला माफ कर बेटा. मी तुझा आणि तुझ्या आईचा दोघांचाही अपराधी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी आई आणि मी दोघंही तुझ्यावर खूप प्रेम करतो. पत्र वाचताना शिवीनच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याला कळत नव्हतं की काय करावं. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर कुणाच्या तरी हाताची ऊब जाणवते. तो पाहतो तर युवांशी तिथंच बसलेली असते, त्याच्या अगदी जवळ. युवांशीला पाहून शिवीन तिला जोरात मिठी मारतो आणि जोरजोरात रडायला लागतो. बराच वेळ रडून झाल्यावर त्याला काहीतरी आठवतं.
तो युवांशीपासून थोडा दूर होतो आणि नजर चुकवून म्हणतो, I am sorry, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला, मला माफ कर. आता तू जे म्हणशील मी तेच करेन. तुझ्या आयुष्यातून कायमचं निघून जाईन. हे ऐकून युवांशी सरळ येऊन त्याच्या ओठांवर किस करते आणि त्याच्यापासून दूर होत रडत रडत म्हणते, तू खरंच करशील ना तेच जे मी सांगेन? शिविन आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतो. मग काही वेळाने हळूच मान हलवतो. हे पाहून युवांशी त्याचा हात हातात घेऊन विचारते, शिविन, तू माझ्याशी लग्न करशील का? तू माझ्या बाळाचा बाबा होशील का? शिविन आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतो. तो म्हणतो, तुला हे माहीत असूनही की माझ्या आईमुळे तुझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं, तीच तुझ्या संपूर्ण कुटुंबाची खुनी आहे, तरीसुद्धा तू माझ्यासोबत राहू शकशील? युवांशी हे ऐकून थोडा वेळ शांत राहते, पण नंतर म्हणते, माझं प्रेम शिविनवर आहे, कुणाच्या मुलावर नाही. मला फरक पडत नाही तुझी आई कोण आहे. मला फक्त इतकंच माहीत आहे की तिच्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळू नये. मी तुला आधीच 5 वर्ष शिक्षा दिली, तुझी काहीच चूक नसताना, पण आता नाही शिविन. शिविन तिला मिठीत घेतो. दोघेही 5 वर्षाच्या वेदनांसाठी एकमेकांची माफी मागतात. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आज ते दोघं एकत्र होते. 1 वर्षानंतर शिविन वराच्या वेशात मांडवात बसलेला असतो. तेवढ्यात पंडितजी म्हणतात, कन्येला बोलवा. शिविन समोर पाहतो. समोर युवांशी वधूच्या वेशात अवीचा हात धरून त्याच्याकडे येत असते. आज तिघंही खूप आनंदात होते. तिघांचं स्वप्न पूर्ण होणार होतं, एक कुटुंब होण्याचं. युवांशी मांडवाजवळ पोहोचते. शिविन तिचा हात पकडून तिला आपल्याजवळ बसवतो. एक एक करून सगळ्या विधी पार पडतात. अवीच्या हाताने युवांशीचं कन्यादान होतं. लग्नविधी पूर्ण होतो. दोघे आपल्या आईवडिलांच्या फोटोजवळ जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतात. नंतर ते शिखर आणि रुहीकडे जातात, जे एकमेकांचा हात धरून उभे असतात. त्यांचंही पुन्हा पॅचअप झालं होतं. दोघांनी एकमेकांची माफी मागितली होती. शिखर म्हणतो, बायको आल्यानंतर आपल्या या मित्राला विसरू नकोस. शिविन हसत म्हणतो, सॉरी यार, पण आता वेळ फक्त बायको आणि मुलाला देईन. हे ऐकून शिखर नाराज होऊन तोंड फिरवतो. शिविन त्याला मागून मिठी मारत म्हणतो, अरे वेड्या, तू माझा भाऊ आहेस, तुला कधीच विसरू शकत नाही मी, पण तू मात्र रुहीच्या नादात मला विसरू नकोस. शिखर हसून म्हणतो, असं कधीच होणार नाही. रात्री युवांशी तिच्या खोलीत घुंगट ओढून बसलेली असते. शिविन आत येतो. तिच्याजवळ जाऊन घुंगट उचलतो आणि तिच्या कपाळावर प्रेमाने किस करतो. युवांशी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. शिविन तिच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि म्हणतो, माझ्यासाठी हे सगळं एक स्वप्न आहे असं वाटतंय. माझा विश्वास बसत नाही. शेवटी आपलं लग्न झालं. युवांशी त्याच्या कपाळावर किस करून म्हणते, हे स्वप्न नाही, हे सत्य आहे. तेवढ्यात अवी आत येतो आणि म्हणतो, मम्मा पापा, मी आज तुमच्यासोबत झोपू का?
शिविन आणि युवांशी एकमेकांकडे पाहून हसतात आणि म्हणतात, तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू आमच्यासोबत झोपू शकतोस. अवी त्यांचा हात धरून दोघांमध्ये झोपतो. शिविन आणि युवांशी एकमेकांवर हात ठेवून डोळे मिटतात. मित्रांनो, आपली ही कथा इथेच संपते. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या कमेंट्स वाचून खूप आनंद झाला. त्यावरून समजतं की तुम्हाला ही कथा खूप आवडली. असेच लाईक्स आणि कमेंट करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या स्टोरीसह पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.